ज्येष्ठ नागरिकांकडे अनुभवाची मोठी शिदोरी असून नव्या पिढीने तासन तास मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा रोज एक तास आपल्या आजी आजोबांसोबत घालवण्याचं आवाहन आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलंय देशाच्या अठ्यात्तराव्या स्वातंत्र्य आयोजित ज्येष्ठ नागरिकांच्या कृतज्ञता सोहळ्यात ते बोलत होते या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती कल्याण पश्चिमेच्या वायले नगर येथील वायले सभागृहात झालेल्या या कृतज्ञता सोहळ्याला कल्याण शहर आणि परिसरातील शेकडो ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते शिवसेना जिल्हा प्रमुख गोपाळ दांडगे यांच्या हस्ते उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचा यावेळी सन्मान करण्यात आला भेटवस्तू आणि कृतज्ञता पत्र देऊन यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांचा गौरव करण्यात आला या कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे अरविंद मोरे महिला संघटक छायाताई वाघमारे माजी नगरसेवक संजय पाटील जयवंत भोईर सुनील वायले प्रमुख सुनील खारुक नेत्रा उगले यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते भारतवर्षामध्ये स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आहे आणि काही दिवसापूर्वी अशी संकल्पना कार्यकर्त्यांनी हे केली स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून इतर काही कार्यक्रम ठेवण्यापेक्षा जे कल्याण शहरातील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आपण सन्मान करूया त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करूया त्या नुसार हा सन्मान सोहळा आपण इथं त्यांचा आयोजित केलेला आहे पाच वर्ष नसेल त्याच्या आधीपासूनच ज्येष्ठ नागरिकांच्या मी पूर्णपणे संपर्कात आहे अनेक ज्येष्ठ नागरिक मंडळं माझ्याबरोबर जोडलेली आहेत त्यांचे अनेक कामं काही असेल त्यांना ज्येष्ठ नागरिक मंडळ असेल ते त्यांना वास्तु असेल असे चार ते पाच ठिकाणी आपण जे मोठे ज्येष्ठ नागरिक मंडळ म्हणजे राणी लक्ष्मीबाई उद्यान असेल सावली आणि माऊली चिकनगर्क असेल रमाबाई आंबेडकर उद्यान आधारवाडीचं तिथलं मंडळ असेल या सर्वांना आपण त्यांना बसण्यासाठी तिथे अद्यावत अशा वास्तू उभ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हे ज्येष्ठ नागरिक एक जेव्हा एकमेकांच्या बसतात किंवा भेटी घेतात तेव्हा ते स्पेड करतात की आम्हाला आमदारांनी हे करून दिलं ते करून दिलं आणि आज आपण त्यांना सन्मान केला आपण काय त्यांना निरोप पाठवला आणि आता तुम्ही बघत आहात तर अपेक्षेपेक्षा जास्त म्हणजे आपली अपेक्षा होती बाबा पाच सातशे देखील आधी जमतील पण जवळजवळ दीड हजारच्या वर आकडा गेलेलं आहे हे सर्व त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती त्या प्रेमाखातर ते जमले आहेत कारण त्यांना कुठल्याही लालच आपण आधी दिलं नव्हतं ते आले आपल्या प्रेमाखातर आले त्यांना योग्य तो सन्मान त्यांचा आपण त्या वतीने केलेला आहे